आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे राजकीय वर्तुळातून. Nepal मध्ये जशी अराजकता माजलेली आहे त्याच वाटेवर महाराष्ट्र आहे असा गंभीर आरोप खासदार Sanjay Raut यांनी आज Nashik मधून केला. Nashik मध्ये Shiv Sena ठाकरे गट आणि मनसेनं एक संयुक्त मोर्चा काढला. त्याचवेळी संजय राऊतांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. इतकंच नाही तर Nashik महापालिका निवडणूक Shiv Sena ठाकरे गट आणि मनसे एकत्र लढणार असल्याचा सुद्धा संकेत Sanjay Raut आणि बाळा नांदगावकर यांनी दिलेत.
Nashik मध्ये Nepal सारखी स्थिती.
आणि जनतेचा आक्रोश जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा काय होतं तर Nepal होतो.
Nashik मनपा ठाकरे बंधू एकत्र लढणार.
त्यांना आपण घालवूच, पण त्याच्या आधी महानगरपालिका संयुक्तपणे आपण ताब्यात घेतली पाहिजे. मी वारंवार सांगतो,
Nashik मध्ये Shiv Sena ठाकरे गट आणि मनसेनं विराट मोर्चा काढला. Sanjay Raut, Bal Nandgaonkar, संदीप देशपांडे, अविनाश अभ्यंकर यांच्यासह स्थानिक नेते या मोर्चात सहभागी झाले. या जनआक्रोश मोर्चातनं खासदार संजय राऊतांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. जनआक्रोश रस्त्यावर उतरतो तेव्हा काय होतं तर Nepal आणि बांगलादेश होतो, अशा शब्दात राऊतांनी सरकारला इशाराच दिलाय.
त्यांच्या रक्तात छत्रपती शिवाजी आहे म्हणून हे रस्त्यावरती सरकारला आव्हान देण्यासाठी उतरलेलं आहे. हा जनआक्रोश मोर्चा आहे आणि जनतेचा आक्रोश जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा काय होतं तर Nepal होतो, बांगलादेश होतो. हा इशारा देण्यासाठी हा मोर्चा आहे. आता त्या शिंदे गटाचे लोक आयुक्ताला भेटायला गेलेत, मुंबई पोलीस आयुक्ताला, माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करा. का? त्यांचं म्हणणं आहे, मी म्हणालोय महाराष्ट्राचा Nepal होईल. अरे झालेलाच आहे. Nepal मध्ये लोक रस्त्यावर का उतरले? त्याचं कारण Nashik मध्ये प्रचंड भ्रष्टाचार.
Nepal मधील अराजकतेच्या पार्श्वभूमीवर संजय राऊतांनी एक ट्विट करत Nepal सारखं भारतातही होऊ शकतं असं एक सूचक ट्विट केलं होतं. ये हादसा किसी भी देश में हो सकता है, सावधान रहिए, भारत माता की जय, वंदे मातरम. दरम्यान संजय राऊतांनी महाराष्ट्राची तुलना Nepal शी केल्यानंतर भाजप नेत्यांनीही राऊतांवर जोरदार पलटवार केला.
Nashik मध्ये इतक्या संख्येनं मोर्चा काढू, तितक्या संख्येनं मोर्चा काढू म्हणणाऱ्यांचा मोर्चा पाहिल्यानंतर त्यांच्याच पक्षामध्ये किती आक्रोश आहे हे शंभर टक्के लक्षात आलं. येत्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं Nashik, Nashik चा परिसर हा अत्यंत वेगानं विकसित होण्याकरता महाराष्ट्र शासनानं सर्वतोपरी तयारी केलेली.
अनेक वेगवेगळे प्रकल्प जे लक्षावधी कोटींचे आहेत ते Nashik मध्ये येऊ घातलेले आहेत, परंतु राजकारणानं आंधळे झालेल्या विरोधी पक्षांना Nashik चा हा विकास दिसत नाही.
दुसरीकडे Nashik महापालिका Shiv Sena ठाकरे गट आणि मनसे एकत्र लढणार हे आता स्पष्ट झालंय. आजच्या मोर्चात Sanjay Raut आणि बाळा नांदगावकर यांनी तसे स्पष्ट संकेतच दिले आहेत.
व्होट चोरी करून आलेलं सरकार आहे हे सुद्धा बोगस. Nashik मध्ये हे तीन तीन चार चार आमदार शक्य आहे का जिंकणं? काय त्यांनी मोठी अशी क्रांती केली होती? चोऱ्या माऱ्या वोट चोऱ्या करून हे सरकार सत्तेवर आला. इकडले आमदार निवडून आलेले आहेत, त्यांना आपण घालवूच, पण त्याच्या आधी महानगरपालिका संयुक्तपणे आपण ताब्यात घेतली पाहिजे. मी वारंवार सांगतो,
तुम्ही आता एकजूट जी झालेली आहे, एकजूट सोडू नका, एकत्रितपणे लढा देणं गरजेचं आहे. दोघे भाऊ तर लढतातच आहेत, पण आपण समाज म्हणून आज केवळ मनसे आणि Shiv Sena गटाची लोक एकत्र नाहीत, संपूर्ण Nashik शहरातील जनता सुद्धा आपल्या समोर दिसते.
दरम्यान Nashik च्या मोर्चात राहुल धोत्रे हत्या प्रकरणाचे पडसाद उमटलेले दिसले. राहुल धोत्रेची हत्या करून नगरसेवक महाजनांना भेटला आणि सरकारी बंगल्यात जाऊन लपला असा गंभीर आरोप केला.
आमचा अंत पाहू नका. मगासपासून अस्वस्थ आहे त्या राहुल धोत्रेचा फोटो पाहून. हा राहुल धोत्रे तरुण मुलगा, त्याची हत्या ज्या निर्घृणपणे केली, कोणी केली? देवेंद्र फडणवीसच्या कार्यकर्त्याने, गिरीश महाजनच्या कार्यकर्त्याने केलेली आहे. कुठे गेला हा उद्धव निमसे? कसा मिळत नाही? आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात आंदोलनात, आंदोलन करणारे, पण तुमचा एक नगरसेवक खून करून फरारी होतो, फरार होतो. तो गिरीश महाजनला बंगल्यावर जाऊन भेटतो फरार असताना. हा, त्याला कोण वाचवताय? कुठल्या बंगल्यात लपलाय तो सरकारी? हे जर राज्याच्या गृहमंत्र्याला आणि Nashik च्या पालकमंत्र्याला माहीत नसेल तर तुम्ही राज्य करायला नालायक आहात.
जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून Shiv Sena ठाकरे गट आणि मनसेनं वातावरण निर्मितीला सुरुवात केली आहे. Nashik नंतर पुण्यातही दोन्ही पक्ष एकत्र मोर्चा काढणार आहेत. दोन हजार बाराच्या निवडणुकीत मनसे Nashik महापालिकेत सत्तेत आली. पुढे भाजपनं महापालिका आपल्या ताब्यात घेतली. आता ठाकरे बंधूंचा एकत्र मिळून तरी Nashik महापालिकेवर झेंडा फडकणार का हे येणारा काळच सांगेल. Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.